काही तासापूर्वी शाळेत फन टाइम प्ले टाइम कवितेवर आकांक्षाने मैत्रिणींसोबत केले नृत्य आणि काही तासातच होत्याचे नव्हते झाले. रावेर तालुक्यातील वाघोड गावातील जिल्हा परिषद शाळेतील इयत्ता तिसरीत शिक्षण घेत असलेल्या आकांक्षाचा काही तासातच अचानक मृत्यू झाल्याची दुःखद घटना घडली आहे. वाघोड येथील गणेश ज्ञानेश्वर धनगर यांची मोठी मुलगी आकांक्षा ही शनिवारी सकाळी नेहमीप्रमाणे घरापासून जवळ असलेल्या जिल्हा परिषद शाळेत गेली. शाळा चालू असताना वर्ग मैत्रिणींसोबत फन टाइम प्ले टाइम कविता म्हणून नृत्य पण केलं. पण तासाभरानंतर डोकं दुखत असल्याने वर्ग शिक्षिका यांना सांगून घरी आली. घरी आल्यावर तिने डोकं खूपच दुखतंय म्हणून सांगितल्यावर लगेच आजीने तिला रावेर येथील दवाखान्यात नेऊन प्राथमिक उपचार करीत औषध घेऊन घरी आणले. नंतर आराम करण्यासाठी आकांक्षा झोपली. काही वेळानंतर दुपारी आजोबांनी तिला चहा घेण्यासाठी उठवलं असता तिने डोळे सुद्धा उघडले नाही. म्हणून तातडीने आकांक्षाला वडिलांनी परत लगेचच रिक्षाने तिला रावेर येथील वात्सल्य हॉस्पिटलला नेले. मात्र डॉक्टरांनी तपासणीनंतर तिला भुसावळला हलवण्याचा सल्ला दिला. तिथून परत रुग्णवाहिकेने तिला भुसावळ येथे नेत असतानाच रस्त्यातच तिला मृत्यूने गाठलं असल्याने भुसावळ येथील डॉक्टरांनी तिला मृत घोषित केलं. आकांक्षाला अचानक मृत्यूनं गाठल्यानं संपूर्ण परिसरात सर्वत्र हळहळ व्यक्त केली जात आहे. काही तासातच होत्याचे नव्हते झाल्याने कुटुंबावर मोठा आघात झाला आहे. लोकनायक न्यूज करिता प्रतिनिधी कमलेश पाटील, रावेर.
Loknayak news.